नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये सायली फार अस्वस्थ असते. तिला फार असं वाईट फिलिंग येत असतात आणि ती लगेचच प्रतिमाकडे जायला निघते, कारण तिला असं वाटत असतं की प्रतिमा तिच्या बाबतीमध्ये काहीतरी विपरीत घडणार आहे. पण तिला कल्पना आणि अस्मिता दोघीही ती तिच्याबद्दलची काळजी व्यक्त करतात. म्हणतात, अगं सायली, तू नको जाऊस तिकडे, प्रतिमा आत्या बरी असेल. पण सायली काही त्या दोघींचं ऐकायला तयार नसते. सायली बोलते, तसं काही नाही आहे, पण मला मला ना प्रतिमा आत्याची खूप काळजी वाटते, म्हणून मी तिथे जाऊन त्यांना एकदा बघून येते. मग सायली तिथे जायला निघते. प्रतिमा घरात पोळ्या करत असते तेव्हा ती संधी साधू प्रिया ही प्रतिमा आत्याच्या पाठीमागेच उभी असते आणि प्रियाच्या डोक्यामध्ये प्रतिमाला इजा करण्याचा प्लॅन चालू असतो. काहीतरी करून तिला प्रतिमा आत्याला त्या गॅसवरती ढकलून द्यायचं असतं. कालच्या एपिसोडमध्ये प्रतिमा ही प्रियाला बोललेली असते, त्याच्यावरून प्रियाला प्रतिमाचा खूप राग आलेला असतो. म्हणून प्रिया <clears throat> तिला काहीतरी नुकसान करायचं म्हणून तिला तव्यावरती ढकलणार असते आणि ती हळूहळू पुढे येते. ति तितक्यात ती प्रतिमाला ढकलणार तितक्यात सायली तिथे पोचते. ती प्रियाच्या कारनामे पाहते आणि जोरात प्रतिमाला हाक मारते. सायलीची हाक ऐकू येताच प्रतिमा लगेच तिथून बाजूला होते. पण प्रतिमा बाजूला झाल्यामुळे काय होतं, जो प्रियाचा प्लॅन असतो ना प्रतिमाला ढकलण्याचा, तर प्रिया प्रतिमा बाजूला झाल्यामुळे प्रिया पटकन पुढे येते आणि प्रियाचे जे हात आहे त्या गरम तव्यावरती तिचे हात पडतात. ती ती जोरजोऱ्यामध्ये ओरडायला सुरुवात करते. तिचे दात ती होटामध्ये चावते आणि स्वतःच्या रूममध्ये निघून जाते. प्रिया असं करू शकते यावर सुमनचासुद्धा आता विश्वास बसत नव्हतो. ती सतत सायलीला विचारते की खरंच तन्वी असं का कसं करू शकते, स्वतःच्याच आईला कशी काय ती इजा पोचू शकते. तर सायली म्हणते, आपण जेवढं तन्वीला ओळखतोय ना त्यावरून तन्वी काहीही करू शकते हे नक्की आहे. तर आता पुढे काय होते, सायली बोलते की तुम्ही असं विचारून फक्त स्वतःच्या मनाची समजूत घालत आहात. ती मुलगी काय करू शकते आणि काय नाही हे आता आमच्या घरातल्यांना चांगलंच कळलं आहे. येत्या वर्षामध्ये आम्ही तिची बरे बरेच रूपं बघितले होते. तुम्ही फक्त घरामध्ये सावध राहा. त्यानंतर सायली जायला निघते, पण तिला आठवतं की आपण प्रियाचा समाचार घेतलाच नाही. मग ती सुमनकडून एक रिकामी बामची बाटली घेते आणि यामध्ये जे ऑइल पेंट भरते आणि सायली प्रियाच्या रूममध्ये जाते. तिला अजून काही काही बोलून तिला ती खूप काही काही सुनवत असते. आधी सायलीमुळे आपला हात भाजला आहे यामुळे तन्वी खूप चिडलेली असते. अश्विन घरी नाही आहे त्यामुळे प्रिया खूप चिडलेली असते, कारण प्रियाला वाटत असतं की अश्विन असता तर त्यांनी नक्कीच माझी या ठिकाणी बाजू घेतली असते आणि अश्विन नाही आहे म्हणूनच ही सायली मला इतकं काय काय बोलत आहे. तर सायली रूममध्ये गेल्या प परत तिला रूममधून निघायच्या आधी परत ती तन्वीकडे जाते आणि तिला म्हणते, तू इथे आलीसच का? तुला आता यायला कोणी सांगितलं होतं का इथे? कशाला तू प्रतिमा आत्याला त्रास द्यायला इथे आली आहे? यावर सायली तिला सांगते की काय मला त्यांनीच परवानगी दिली, त्यांनीच मला या घरामध्ये घेतलेलं आहे आणि मी कोणतंही नाटक करून स्वतःहून ह्या घरामध्ये आलेलं नाही, असं ती आता सायलीला सांगत असते. तू त्या दिवशी काय केलेस ह्याची मला पूर्ण कल्पना आहे असं आता सायली म्हणते. तू त्या दिवशी काय काय केलंस हे मला कल्पना आत्यांनी सर्व काही सांगितलं आहे. घरच्या सगळ्यांसमोर तू तुझे काही पे पेट्रोल किंवा रॉकेल स्वतःवरती वतून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा एक थेंबही स्वतःच्या अंगावरती तू पडून घेतला नाहीस. फक्त घरच्यांसमोर दिखावा करून घरामध्ये एंट्री मिळवण्यासाठी तू सर्व काही करत होती. सायलीला आपलं खरं समजताच प्रियाच्या <clears throat> तोंडचं पाणीच पळालेलं असतं. तर सायली तिच्या रूममधून निघते. जाता जाता प्रियाला बाम दाखवते आणि त्यातलं ऑइलमेट तिच्या हाताला लावते. सुरुवातीला प्रियाला वाटतं की सायलीने जाणून बुजून आपल्या हातात आणखीन भाजण्यासाठी बाम लावला आहे, त्यामुळे ती जोरजोरात ओरडू लागते. पण नंतर तिला हात गार जाणवतात. यावर सायली बोलते की मी तुझ्या इतकी खालच्या पातळीची नाही आहे गं, ह्यात ऑइलमेट होतं तेच मी तुला लावलं आहे आणि त्यामुळे तुझ्या हाताला आराम मिळेल. <clears throat> मागे तू स्वतःला जाळून घेण्याचा दिखावा केलास ह्याची शिक्षा तुला आज या तव्यानं भाजल्यामुळे देवाने दिलेली असावी. तुझ्या पापाचा घडा भरला आहे प्रिया. सायलीच्या ह्या बोलण्यामुळे प्रियाच्या मनात थोडीशी घाबरगुंडी सुटते, कारण तिला वाटतं अजून तर ही सायली माझ्या बाबतीत काय काय करणार आहे काय माहिती. तर इकडे दुसरीकडे नागराज आणि महिपत पार्टी करत असतात. नागराज महिपतला सांगतो की मी अर्जुन आणि दादाचं म्हणजेच रविराजचं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा त्यां त्याला समजतं की अर्जुन सायलीच्या शाळेत जाऊन तिची चौकशी करणार आहे. <clears throat> तेव्हा तू लगेच तिथल्या शिपायाला पैसे देऊन फाईलमधल्या सायलीचा फोटो काढून तिथे प्रियाच्या बालपणीचा फोटो लावलेला आहे. त्यामुळे अर्जुनकडे गेलेला फोटो हा सायलीचा नसून प्रियाचा असतो. महिपत आणि राग नागराज एकमे एकाच वेळी अर्जुन व प्रिया दोघांचाही काटा काढण्याचा प्लॅन करत असतात. अर्जुन जर त्या फोटोचा शोध घेत राहिला तर सायलीच्या नव्हे तर प्रियाच्या खऱ्या आईवडिलांपर्यंत पोचेल आणि त्यांना घरी घेऊन येईल. शिवाय यामध्ये प्रियाचीही गोची त्यांना करायची असते, कारण प्रियाने आज साक्षीला खूप काही काही जाऊन ती बोललेली असते, म्हणून महिपतला प्रियाचा बदला घ्यायचा असतो. तर इथे सायलीचा फोटो मिळाला आहे आहे म्हणून अर्जुन खूप खूप खुश असतो. पोलीस ऑफिसर त्याला भेटण्या भेटण्यासाठी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलेले असतात. तो त्यांना तो फोटो देतो आणि म्हणतो की ह्या फोटोवरून आपल्याला काही गोष्टी शोधायच्या आहेत. चैतन्य म्हणतो की मुळात सायली वहिनी आश्रमापर्यंत पोचल्याच कशा याचाच आम्हाला अंदाज नाही आहे, त्यामुळे आमचं सगळं गोळ्या हव्यात मारल्यासारखा प्रकार चालू आहे. पोलीस अर्जुनला त्यावेळी काही गोष्टी सांगतात आणि म्हणतात, हो जर मिसिंग कंप्लेंट नोंदवलेली असेल तर ह्या फोटोवरून आपण तिचे आईवडील नक्की शोधू शकतो. आपण लवकरात लवकर सायलीच्या आईबाबांना शोधून आणू असं प्रॉमिस पोलीस आता अर्जुनला करतात. आणि लगेच अर्जुन म्हणतो, जर असं झालं ना तर सायलीला आपण लवकरात लवकर तिच्या आईबाबा तर मिळवून देऊ, पण तिला खूप मोठं सरप्राईजसुद्धा आपल्यामुळे मिळणार आहे.